भल्या मोठ्या 7 फुटी अजगराचं दर्शन, वनविभाग आणि ग्रामस्थांनी सुटका करत नैसर्गिक अधिवासात अजगराला सोडले. SANGLI जिल्ह्यातील शिराळा तालुक्यातील वाकुर्डे बुद्रुक येथील झोळेवाडी येथे सायंकाळी 7:30च्या दरम्यान एक 7 फूट लांबीचा भलामोठा अजगर आढळल्याने परिसरात एकच खळबळ उडाली होती. मात्र तातडीनं सर्पमित्र आणि वनविभागाने धाव घेत या अजगराला सुरक्षितपणे पकडून त्याला पुन्हा त्याच्या नैसर्गिक अधिवासात मुक्त केले. ही घटना वाकुर्डे बुद्रुक झोळेवाडी येथील झोळ्यांचा झरा या परिसरातील शेतामध्ये सायंकाळी 7:30च्या सुमारास साप आढळून आला. सुरुवातीला अंधार असल्याने हा मोठा साप किंवा घोणस असल्याचा अंदाज होता. त्यामुळे नागरिक घाबरले आणि या घटनेची माहिती त्वरित प्राणीमित्र यांना देण्यात आली. त्यांनी पाहणी केल्यावर तो घोणस नसून अजगर असल्याचं स्पष्ट झालं आणि यानंतर तातडीने वनविभागाला याबद्दल कळवण्यात आले आणि सामूहिक प्रयत्नांनी या 7 फुटी अजगराला सुरक्षितरित्या पकडण्यात यश आले आणि रात्री उशिरा त्याला त्याच्या नैसर्गिक आरक्षित अधिवासात सोडून देण्यात आले.
आज वाकुर्डे बुद्रुक मादळगावचे झोळेवाडी या ठिकाणी साधारण 6 फूट हा नर अजगर सापडलेला आहे आणि ह्या अजगराला आम्ही सर्व वाकुर्डे बुद्रुकचे निसर्गप्रेमी, प्राणीप्रेमी या सर्वांनी व्यवस्थित पकडून फॉरेस्टला कल्पना देऊन हे आमच्या गावचे सरपंच आनंद कुंभार, ग्रामपंचायत सदस्य व तंटामुक्तीचे अध्यक्ष बाबा केसरे, पोलीस पाटील बाबुराव जाधव, प्राणीमित्र संजय झोळे, मी भीमराव पाटील, अविनाश पाटील, विजय झोळे या सर्व निसर्गप्रेमी, प्राणीप्रेमी यांनी व्यवस्थित पकडून आता ह्या अजगराला नैसर्गिक अधिवासात आम्ही सोडत आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.